तर हाय हॅलो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये मी कोमल तुमचे खूप सारे मनापासून स्वागत करते. तर तुम्हाला आता इथं फुलं दिसत असतील, तर ही फुलं कशाची, तर आमच्याकडे याला हादगा बोलतात. तर तुमच्याकडे या फुलांना काय बोलतात ते कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर त्याची छान अशी आपण recipe बघणार आहोत आज आणि ती क्लीन कशा प्रकारे करायची तर हे सुद्धा मी आज तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर फुलाच्या मध्ये जो देठ असतो तर त्याला अशा पद्धतीचं एक हिरवा जो कोंब आहे किंवा देठ तो आलेला असतो तर तो पूर्णपणे काढून टाकायचा आहे. जर हा काढला नाही तर भाजी जी आहे तर ती टोटली कडू लागते, तुम्ही त्यामध्ये काही जरी टाकलं तरी. नाहीतर मग तुम्ही एक काम करू शकता, जर तुम्हाला ओळखायलाच आला नाही तो बऱ्यापैकी तर ह्या फुलाची जी पानं आहेत किंवा पाकळ्या तर त्या पाकळ्याच तुम्ही घेऊ शकता. हा मधला जो पूर्ण देठ आहे तर तो जरी काढून टाकला सगळा तरी काय हरकत नाही. तर बराच वेळा बघा इथे ओळखायला येत नाही किंवा दिसून येत नाही, तर तो अशा पद्धतीने आपल्याला सापडायचा आहे आणि त्यामधून जो आहे तर तो घ्यायचा आहे काढून, कारण तो खूप आतमध्ये असतो, काही वेळेस दिसतो किंवा काही वेळेस दिसत नाही. तर ही जी भाजी आहे तर ही रानभाजी म्हणायला देखील काय हरकत नाही आणि वर्षातून एकदाच येते. तुम्ही जर कधी खाल्ली नसेल तर एकदा आवर्जून खा, खूप सारे फायदे ह्या भाजीचे आहेत. तर बाजारात सुद्धा ही भाजी जी आहे तर ते सीझनला इझिली अवेलेबल होते किंवा मार्केटमध्ये तुम्हाला भेटून जाईल असं म्हणायला देखील काही हरकत नाही. तर अशा पद्धतीने जी आहे तर ती सगळी फुलं मी छानपैकी साफ करून घेतलेली. तर बघा या ठिकाणी सुद्धा लवकर असं जो मधला जो त्याचा देठ आहे तर त्याला बऱ्याच ठिकाणी आमच्याकडे तरी कावळा बोलतात आणि हा जर भाजीमध्ये टाकला तर आपली भाजी जी आहे तर ती खूप कडू होते. तर त्यासाठी जे आहे तर अशा पद्धतीने आपल्याला घ्यायचं आहे निवडून. तर बघा दोन ते तीन वेळा जे आहे तर मी तुम्हाला ती भाजी कशी निवडायची हे जे आहे तर ते सांगितलेलं. तर काही वेळा तुम्हाला जर हा कावळा किंवा मधला देठ जो आहे तर तो सापडला नाही तर मधला जो त्याचा देठ आहे फुलांचा तर तोच तुम्ही सगळा काढला तरी देखील काय हरकत नाही. फक्त फुलाच्या ज्या पाकळ्या आहेत किंवा पानं म्हणूयात तर ती घेतली तरी काय हरकत नाही. आणि खालचा जो त्याचा देठ येतो तर तो अशा पद्धतीने आपल्याला तोडून घ्यायचा आहे. सगळा त्याचा जो देठ आहे तर तो घ्यायचा नाही. तर त्यानंतर बघा त्याच्यात किडे वगैरे असतात किंवा फिरतात वगैरे असं म्हणायला देखील काही हरकत नाही, कारण या फुलावरती कोणत्याही प्रकारची फवारणी जी आहे तर ती केली जात नाही. तर त्यामुळे तर अशा पद्धतीने जे आहे तर ते स्वच्छ असे धुवून घ्यायचे, कारण की त्यावरचे जे किडे कीटक वगैरे जे आहेत फिरलेले वगैरे घाण धूळ वगैरे तर ती इझिली निघून जाईल यासाठी. तर नळाखाली जे आहे तर ते अशा पद्धतीने मी जी फुलं आहेत तर ती बऱ्यापैकी छान असे सगळी धुवून घेतलेली आहेत. तर साधी सोपी आणि झटपट आणि रुचकर होणारी ही जी recipe आहे तर ती मी आज तुमच्यासोबत शेअर करते. तर चॅनलला नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, कारण अशा ज्या रानभाज्या आहेत किंवा कधीतरी वर्षातून एकदाच खायला भेटणाऱ्या भाज्या तर त्या बऱ्याचशा मी चॅनलवरती अपलोड करत असते. तर यासाठी की जेणेकरून तुम्हाला सुद्धा या भाज्यांची जी आहे तर ती सगळी ओळख होईल आणि तुम्हीसुद्धा छानपैकी त्या भाज्या ज्या आहेत तर त्या एन्जॉय करू शकाल यासाठी. तर या भाजीचे जे आहे तर ते बऱ्याचशा प्रकारे केली जाते असं म्हणायला देखील काय हरकत नाही. याच्या फुलांमध्ये सुद्धा दोन ते तीन प्रकार आहेत. एक अशी थोडीशी राणी कलरचे असतात, एक लाल कलरचे आणि एक असे व्हाईट कलरचे. तर असे बरेचसे प्रकार या फुलांमध्ये असतात. तर मी आज व्हाईट कलरची फुलं जी आहे तर ती त्याची जी आहे आपण भाजी करणार आहोत. तर इथे बघा अशा पद्धतीने जी आहे तर ती आपल्याला घ्यायची आहे कापून. तर एक एक फूल घेऊन अशा पद्धतीने कापायचे आहे की जेणेकरून ती बारीक कट होईल यासाठी. तर सगळी जी भाजी आहे तर मी अशाच पद्धतीने ती भाजी जी आहे तर ती घेतलेली आहे कट करून. तर याच्या रेसिपीसाठी काय काय लागणार आहे ते मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे की आपण याच्या रेसिपीसाठी काय काय वापरणार आहोत ते. तर फायनली मी इथे ठेवलेले आहे कढई आणि कढईत आपण टाकणार आहोत तेल. तर आपण ज्या पद्धतीने भाजीला जिरे मोहरीची फोडणी देतो तर तशाच पद्धतीने आपण ह्या भाजीला देखील देणार आहोत. तर त्याच्यासाठी इथे बघा हिरवी मिरचीचा ठेचा जो आहे तर तो आणि एक मीडियम साईजचा कांदा आणि मगाशी कट केलेली फुलं आणि चवीप्रमाणे त्यामध्ये आपण टाकणार आहोत मीठ. तर ह्या हिरव्या मिरचीच्या ठेच्यासाठी सात ते आठ मिरच्या आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या. तर तुम्ही कितपत तिखट खाता तर तितपत जे आहे तर ते तुम्ही त्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकू शकता. तर इथे बघा आपण जे आहे तर ते जिरे मोहरीची फोडणी दिलेली आहे आणि त्यानंतर आपला जो हिरव्या मिरचीचा ठेचा आहे तर तो टाकणार आहोत आणि जो लसणाचा आणि मिरचीचा जो वास आहे तर तो बऱ्यापैकी जाईपर्यंत आपण छान असं परतून घेणार आहोत. तर खूप छान आणि साधी झटपट होणारी आजची जी recipe आहे तर ती तुम्हाला कशी वाटते तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि कमेंट्स करायला अजिबात विसरू नका. तर इथे बघा मी आता एक मीडियम साईजचा कांदा कापून घेतलेला, तर तो कांदासुद्धा आपल्याला छान असा त्यामध्ये घ्यायचा आहे भाजून. तर हा कांदा थोडासा ट्रान्सपरंट होईपर्यंत किंवा थोडासा लूज होईपर्यंत जे आहे तर आपल्याला यामध्ये घ्यायचा आहे छान असा फ्राय करून. तर चॅनल नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. आणि त्यानंतर आपण आता त्यामध्ये टाकणार आहोत ती चिमूटभर हळद. तर जास्त न टाकता आपल्याला थोडीशीच त्यामध्ये जी आहे तर ती हळद टाकायची आहे. आणि ही जी भाजी आहे तर ह्या भाजीला बघा शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकतात, तर आपण जे आहे तर ते शेंगदाण्याचा कूट न टाकता तशीच करणार आहोत, कारण ह्या भाजीची जी चव आहे नॅचरली तर ती येण्यासाठी. आणि यामध्ये आता टाकलेलं आहे मीठ. तर मीठ हे चवीप्रमाणेच टाकायचे किंवा मग फुलं जे आपण कापून ठेवले होते किंवा चिरून तर त्याच्या अंदाजाने जे आहे नंतर तुम्हाला यामध्ये मीठ टाकलं तरी काय हरकत नाही, कारण बराच वेळा शिजल्यावरती भाजी जी आहे तर ती कमी होते असं म्हणायला देखील काय हरकत नाही. तर छानपैकी बराच वेळ कांदा परतून झाल्यानंतर आपण आता थोडंसं मीठ वगैरे टाकल्यानंतर कांदा जो आहे तर तो पटकन लूज होतो. तर तो छान असा परतून वगैरे झाल्यानंतर वरून अशा पद्धतीने जे आहे तर ती फुलं आपण कापून ठेवलेली ती टाकून घ्यायची आहेत आणि यामध्ये पाणी न टाकता आपण त्यांना शिजवून घेणार आहोत. तर ही भाजी जी आहे तर ती वाफेवर पटकन होते आणि त्यासाठी जे आहे आपण त्याच्यावरती ठेवणार आहोत झाकण. तर बऱ्यापैकी आता ती भा फुलं जी आहेत किंवा भाजी त्यामध्ये टाकून झालेली आहे आणि आता आपण घेणार आहोत छान असं मिक्स करून.
तर यावेळेस मिक्स करून झाल्यानंतर देखील तुम्ही त्यामध्ये मीठ टाकू शकता, कारण काही काही वेळेस कसं शिजल्यावरती भाजी जी आहे तर ती थोडीशी कमी होते, तर खारट होऊ नये यासाठी तुम्ही नंतर शिजल्यावरती देखील त्यामध्ये जे आहे तर ते मीठ टाकू शकता. पण नॉर्मली काय होते, मीठ जर लवकर टाकलं तर भाजीला पाणी सुटतं आणि त्याच पाण्यावरती भाजी जी आहे तर ती छान प्रकारे शिजली जाते, असं म्हणायला देखील काय हरकत नाही. तर आता बघा छानपैकी जे आहे तर ती मिक्स करून झाली. तर आता जे आहे आपण त्याच्यावरती दोन ते तीन मिनटासाठी जे आहे तर ते झाकण दोन ते तीन मिनटासाठी जे आहे तर ते झाकण ठेवून शिजवून घेतली. तर इथे तुम्ही बघू शकता टोटली जो कलर वगैरे आहे तर तो पूर्णपणे चेंज झालेला आहे आणि अशा पद्धतीची फायनली आपली जी भाजी आहे तर ती झालेली आहे तयार. तर तुम्ही कधी खाल्ली नसेल तर एकदा आवर्जून खा, खूप छान अशी पौष्टिक अशी ही जी भाजी आहे तर ती आहे, एकदा नक्की करा आणि खा. सो चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.